नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आजच्या विज्ञान युगातही एकादशीचे तेवढेच महत्त्व आहे, कारण विज्ञानाला अध्यात्माची जोड ही लागतेच. प्रार्थनेत प्रचंड ताकद असते. आयुष्यात एखादी चांगली गोष्ट घडावी असे वाटत असेल तर त्यासाठी आपल्या पाठीशी अनेकांचे शुभाशीर्वाद लागतात, सद्भावना लागतात, तेव्हा ते आशीर्वाद फळतात आणि यश मिळते. मित्रो, एक पुत्रदा एकादशी व्रतामधून तोच संदेश दिला आहे. विज्ञानाच्या मदतीने आज अनेक दाम्पत्यांना संतान सुखप्राप्ती मिळते, तर काही जणांच्या बाबतीत ते अयशस्वीही ठरते. अशा वेळी उपासना कामी येते, ती या व्रताच्या माध्यमातून करावी असे शास्त्र सांगते. संतान प्राप्ती झालेल्यांनी आपल्या पाल्याच्या प्रगतीसाठी देखील हे व्रत करावे, कारण त्याची प्रगती ही देखील पालकासाठी संतांकडून मिळालेले एक प्रकारे सुखच असते. त्यासाठी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हवा, म्हणूनच पुत्रदा एकादशीचा व्रतविधी केला जातो. ज्यांना संतान प्राप्ती झालेली नाही अशा लोकांनी भक्तिभावे पुत्रदा एकादशीचे व्रत केले असता त्यांना भगवान विष्णूंच्या कृपेने अपत्य प्राप्ती होते, अशीही भाविकांची श्रद्धा आहे. मित्रो, पुत्रदा एकादशीचे व्रत केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा प्राप्त होते. म्हणून शक्य झाल्यास हे व्रत भाविकांनी चुकवू नये, मात्र दिलेले नियम जरूर पाळावे. हे व्रत करायचे निश्चित केल्यास एकादशीच्या दिवशी सकाळी उठून गंगा स्नान करून गंगा मातेचे स्मरण करून पवित्र व्हावे. मन शांत ठेवण्यासाठी पोथी किंवा कथा वाचन करावे. देवाची पूजा करावी आणि सत्कार्य करावे. अपशब्दही बोलू नये. या दिवशी फलाहार व्यतिरिक्त अन्य काही खाऊ नये आणि हो, मद्यपान करू नये आणि अर्थात शरीर संबंधही ठेवू नये. मन एकाग्र करण्यासाठी या व्रताशी संलग्न हे नियम दिलेले आहेत. या नियमाबरोबरच ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा दिवसभर मनात जप करावा. संसारात विविध विषयात गुंतलेले मन एकाग्र करण्यासाठी, शांत करण्यासाठी एकादशीचे व्रत सांगितले जाते. आपल्या शरीर शुद्धीसाठी आयुर्वेदात जसा लंघनाचा पर्याय सांगितला जातो ना, तसाच मनाच्या शुद्धीकरणासाठी एकादशी व्रताचा पर्याय अध्यात्मात सांगितलेला आहे. परंतु उपासाचे पदार्थ खाऊन, आराम करून, TV मोबाईलमध्ये अडकून व्रत केले तर त्याचा लाभ कदापि होणार नाही.
औषधाला पथ्याची जोड लागते तरच औषधाची मात्रा लागू पडते. त्याचप्रमाणे एकादशीला दिलेल्या नियमांचे पालन केले नाही तर व्रताचा प्रभाव अनुभवताच येणार नाही. मित्रो, यासाठी भक्तिभावाने हे व्रत करावे. एकादशी व्रताचा लाभ अनेक भाविकांनी घेतलेला आहे. वर्षानुवर्षे हे लोक हे व्रत करत आहेत. त्या व्रताचा लाभ आपल्यालाही हवा असेल तर नियमांचे पालन मात्र करणे ओघाने आलेच. तर मित्रो, ही होती संतान प्राप्तीसाठी केले जाणारे पुत्रदा एकादशी व्रताचे काय नियम पाळावे लागतात याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअर सुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.